आणि कदाचित शंभर टक्के विनरही तोच असणार, कारण तो खेळ लय चांगला खेळतोय. तो तिथं गेल्यानंतर कळलं, त्याच्याकडून एक शिकण्यासारखं आहे. जीवनात किती दुःख असू द्या, सुरज चव्हाणकडून एक गोष्ट कायम शिका, जीवनात किती दुःख असू द्या आनंदी राहायला शिका, कारण life is not once more. Life आयुष्य परत मिळणार नाही. आई नाही, बाप नाही. कोरोनाच्या काळात जैसी करणी वैसी भरणी, फक्त वाट बघत बसा. जर चांगले दिवस असतील तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ये भी दिन जाएंगे. आणि जर वाईट दिवस असतील तरीही एक गोष्ट लक्षात ठेवा, ये भी दिन जाएंगे. दिवस बदलत असतात. जरा जवळचं उदाहरण सांगतो, ते बारामतीचं सुरज चव्हाण माहिती का? ती गोलीगत गोलीगत धोका, ती बुक्की टिंगुल बुक्की टिंगुल माहिती का? ती येडपाट बावळाट, बावळाटच म्हणलो ना आतापर्यंत त्याला आम्ही. आतापर्यंत लोकांनी त्याला कमेंटमध्ये शिव्या दिल्या, आतापर्यंत त्याला नावं ठेवली, आतापर्यंत आम्ही जे नाही ते बोललो, पण दिवस बदलायला वेळ लागत नाही. दिवस नाही, वेळ बदलायला वेळ लागत नाही. कधी वेळ पालटेल सांगता येत नाही. आज त्याची वेळ इतकी चांगली आहे की महाराष्ट्रातला सगळ्यात टॉप शो बिग बॉस, त्यामध्ये तो चांगल्या पद्धतीने खेळतोय आणि कदाचित शंभर टक्के विनरही तोच असणार, कारण तो खेळ लय चांगला खेळतोय. तो तिथं गेल्यानंतर कळलं, त्याच्याकडून एक शिकण्यासारखं आहे. जीवनात किती दुःख असू द्या, सुरज चव्हाणकडून एक गोष्ट कायम शिका, जीवनात किती दुःख असू द्या आनंदी राहायला शिका, कारण life is not once more. Life आयुष्य परत मिळणार नाही. आई नाही, बाप नाही. कोरोनाच्या काळात तर किती संकट आहे, पण बाबा तरी बी न खचता आनंदानं या जगाला हसवत राहिला, पण त्याच्या जीवनातलं दुःख मात्र आमच्या लक्षात आलं नाही. आणि एवढंच काय, बिग बॉस आतापर्यंत आम्ही कधीच घरात टीव्ही लावून बघितला नाही, पण लोक त्याच्यामुळं बिग बॉस बघायला लागले. कारण ते तिथं जाऊन जर एखाद्या मुलीने त्याला राखी बांधली ना, ते तिच्या पाया पडते राव. आमच्या महाराष्ट्राची संस्कृती काय ते तिथं जाऊन दाखवतंय, आणि म्हणून तो शो एवढा trending ला आला, नाही तर इतकं त्याला कोणी बघत नव्हतं. आणि बाबा कधी कधी वाईट पण वाटतो, लोक मोठ्याचं झाकून ठेवतात आणि गरीबाचं उघडं करून बघत आहेत. खरं आहे, लय अवघड आहे.